गुढीपाडवा म्हणजे विजय, समृद्धी आणि नवसंकल्पांची गुढी उभारण्याचा दिवस. चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून सुरू होणारे हिंदू नववर्ष महाराष्ट्रात गुढी उभारून मोठ्या जल्लोषात साजरा केले जाते. मूल शहरात गुढीपाडवा उत्सव समितीच्या वतीने हिंदू नववर्ष गुढीपाडवा निमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली. रामलीला सभागृह ते गुजरी चौक दरम्यान मूल शहरातील नागरिक मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. या शोभायात्रेत महिलांनी विविध वेशभूषा धारण केली होती. यावेळी महिलांनी बेटी बचाव बेटी पढाव, शिक्षण, आरोग्य, शेतकरी, विविध संस्कृती दर्शविणारी वेशभूषा धारण करीत संदेश दिला. महिलांची ही वेशभूषा बघण्याकरिता नागरिकांनी गर्दी केली होती. शोभायात्रेचे रूपांतर गुजरी चौकात सभेत झाले. यावेळी शोभायात्रेत महिला ग्रुपना उत्कृष्ट वेशभूषेत आणि वैयक्तिक वेशभूषात सहभागी झालेल्या महिलांना बक्षिसे देण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी गुढीपाडव्यानिमित्त शुभेच्छा देत मार्गदर्शन केले.
सण आहे. त्या सणामुळे प्रत्येक रोजगाराला एक चांगला रोजगार मिळतोय. हिंदू धर्माची देव राहू द्या आहेतच. आमचा आज बघा, हा आनंद आमच्याच हिंदू धर्मात आहे.
सन्मान राखण्यासाठी असे उपक्रम राबवणं आणि जे राबवतात त्या आयोजकाची एक भूमिका इतकी इतकी मोठी असते की ती कठीण जाते. म्हणून सर्वांनी यासाठी सहकार्य घ्यावं. शेवटी म्हटलं जाते, सहकार्य घ्यावे, सहकार्य घ्यावे. सहकार्याने राष्ट्रहित साधते आणि आपल्याला राष्ट्राचं हित साध
सारी समस्या भागेगी.
मुलगी शिकली मुलगी शिकली बेटी बचाव, बेटी बचाव,
प्रगती झाली. प्रगती झाली. बेटी पढाओ, बेटी पढाओ. आज की नारी सब पे भारी, सब पे भारी.
आज की नारी
शांतपणे आपल्याला नाश्ता घ्यायचा आहे. कृपया ज्यांचा नंबर नसेल.
दुसऱ्याला बक्षीस देताना द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे मोनिकाताई गुंडोजवार. प्रथम क्रमांक पटकावलेला आहे स्नेहाताई नागुलवार. आलेल्या होत्या, त्याचं बक्षीस वितरण आणि त्या.